पंचायत समिती गौरगणातून तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवत आहात, नेमकं काय आहे आपलं विजन, काय नेमकं?
नमस्कार, मी प्राध्यापक तुषार वाघमारे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं गौर पंचायत समिती गणातून पंचायत समितीची निवडणूक लढवत आहे. निवडणुकीला सामोरे जात असताना मी कायमच सामाजिक क्षेत्रामध्ये सक्रिय राहिलेलो आहे आणि माझं असं मत आहे की राजकारण हे समाजकारणाचं सर्वात प्रभावी माध्यम आहे आणि हेच समाजकारण त्याची व्याप्ती वाढवण्यासाठी मी ह्या पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जात आहे.
नेमकं आपलं विजन काय आहे?
पंचायत समिती ची ज्या काही जबाबदाऱ्या असतात, जनरली आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा असतील किंवा आरोग्य केंद्र असतील किंवा कृषीविषयक काही कार्यालय असतील, त्याच्या योजना असतील, या सगळ्या योजना प्रभावीपणे राबवणे, शाळांना एक अत्याधुनिक बनवणे आणि आरोग्य सेवा केंद्रामध्ये सुविधा पुरवणे. बऱ्याच वेळा आपण बघतो की आरोग्य सेवा केंद्र आहे, इन्फ्रास्ट्रक्चर नाही व्यवस्थित. बऱ्याच वेळा इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तिथं स्टाफ नसतो, डॉक्टर नसतात, नर्स नसतात. बऱ्याच वेळा हे सगळं असतं आणि औषधं नसतात. उपयोग काय हे सगळं असून? तर कुठंतरी ह्याच्यात सुसूत्रता कशी येईल, शासन पगारीवर ज्या पद्धतीने खर्च करते त्याच पद्धतीनं निदानाच्या सोयीवर आणि औषधोपचारावर सुद्धा खर्च व्हायला हवेत. तर हे कोऑर्डिनेशन जर झालं तर लोकांना चांगल्या पद्धतीने सुविधा मिळतील. ग्रामीण भागामध्ये मोठमोठे हॉस्पिटल्स वगैरे नाहीत, बराच वर्ग आहे जो सरकारी सेवेवर निर्भर आहे, तर त्यांना रास्त सेवा आणि चांगली सेवा मिळावी याच्यासाठी प्रयत्न करणार आहे.
ग्रामीण भागात आपण प्रचाराच्या दरम्यान कुठल्या मुद्द्यावर मतं मागत आहात?
हेच मुद्दे आहेत ना. आता शाळा आहेत, सर्वात उत्कृष्ट शिक्षक वर्ग म्हणजे माझ्या बॅचचे जे टॉपचे पोरं होते ते D.Ed गेले आणि ते शिक्षक झालेत. आणि ज्याला समजा काही D.Ed भेटलं आहे, medical, BSc agri, B pharmacy काही शक्य झालं नाही, त्यांनी BA केलं, BSc केली, ते आज इतर प्रायव्हेट शाळांमध्ये शिक्षक आहेत. तर जे टॉपचा क्रीम क्लास आहे तो ZPकडे आहे, परंतु पालकाचा ओढा मात्र इंग्लिश स्कूलकडे आहे. तर ह्याच्यामागं कारण काय की जिल्हा परिषदच्या शाळांनी सुद्धा स्वतःमध्ये थोडे बहुत बदल करून घ्यायला हवेत आणि ते बदल होत नाहीत, म्हणून लोक प्रायव्हेट शाळेकडे वळत आहेत. बरं, ते वळत आहेत ह्याची अडचण नाही आहे, परंतु पटसंख्या कमी होऊन जिल्हा परिषदच्या शाळा जर बंद पडत असतील, ठीक आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे ते प्रायव्हेट शाळेमध्ये, इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये घालू शकतील, परंतु गोरगरिबांनी काय करायचं? तर ही व्यवस्था सुद्धा टिकली पाहिजे. मग टिकण्यासाठी तिला अधिक सक्षम केलं पाहिजे. सक्षम करण्याच्या दृष्टीनं काम करण्याचा मानस आहे.
एकीकडे सत्ताधारी पक्षाचे उमेदवार आहेत, दुसरीकडे विरोधी पक्षातले आमदार खासदार यांचे उमेदवार आहेत. आपल्याकडे एकही लोकप्रतिनिधी नाही किंवा आपल्याकडे कुठल्याही पक्षाचं पाठबळ नसताना आपण हे आव्हान कसं पेलतायत?
मला तसं आव्हान वाटत नाही ते, कारण शेवटी आमदार आहेत, खासदार आहेत, पालकमंत्री आहेत, कुठले मंत्री आहेत, राज्यमंत्री आहेत वेगवेगळ्या पक्षाकडं, पण ते आहेत ना, ते कामं त्यांची त्यांची करत आहेत. ते पंचायत समिती मेंबरचं तर काम करणार नाहीत. मग लोकांनी उमेदवार बघावा, उमेदवार कोण काम करेल. आमदार खासदार इथे येऊन पंचायत समितीची कामं थोडंच करणार आहेत, मंत्री महोदय येऊन पंचायत समितीची कामं थोडंच करणार आहेत. पंचायत समितीची कामं इथं उभं असलेले जे काही 3-4 लोक आहेत त्यांच्यापैकीच कोणाला तरी करायचे, तर ते कामं करण्यासाठी अधिक सक्षम उमेदवार लोक निवडतील. आणि हे पहा, सगळ्यात महत्त्वाचं, एकूणच महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती पाहता पक्षांनी किंवा नेत्यांनी कुठल्याही प्रकारची चव नावाची गोष्ट ठेवलेली नाही आहे. रोज पक्ष बदलत आहेत, रोज पक्ष फुटत आहेत, नवीन पक्ष तयार होत आहेत, नेते इकडले तिकडे, तिकडले इकडे जात आहेत. त्याच्यामुळे जनतेला सुद्धा पक्षाशी आणि नेत्यांशी विशेष काही बांधिलकी राहिलेली नाही आहे. माझ्या मते ही परिस्थिती एका दृष्टीनं चांगली आहे, कारण लोक पक्ष वगैरे न पाहता योग्य उमेदवार पाहतील आणि मतदान करतील आणि त्याचा फायदा माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला होणार आहे.
सत्तेतील आमदार आणि सत्तेतील लोकप्रतिनिधी हे जाहीर सभेमध्ये सांगतायत की तुम्हाला विकास करायचा असेल तर तुम्ही आमच्या महायुतीच्याच उमेदवाराला निवडून द्या, केंद्रात सत्ता आमची आहे, राज्यात आमची आहे, तुम्ही जर आमच्या उमेदवाराला निवडून द्या तरच विकास होणार, अन्यथा विकास होणार नाही. मग लोक तुम्हाला स्वीकारतील का?
साधी गोष्ट आहे हो का, उमेदवार असो त्यांचा प्रचारक असो, चंद्र आणून देतो का म्हणलं तर हो म्हणतात. तसं हे विकास म्हणतील, काही म्हणतील, बरं यांनी सत्तेत येऊन विकास कुठे केला आहे? पंचायत समिती मेंबर सोडा हो, तुम्हाला आमदार खासदार मंत्री ह्यो त्यो केलंय ना लोकांनी, त्याचं काय करायचं? विकास करायचं म्हणजे तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं, चांगल्या बहुमताने केलंय, त्याच्याबद्दल तुम्ही विकास करणार नाहीत आणि एक पंचायत समिती मेंबर निवडून दिला म्हणून विकास करणार आहेत का? आम्हीच त्यासाठी लढू शकतो. सर्वसामान्यांचे प्रश्न काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांना माहीत आहेत व समाजातला जो वंचित आणि दुर्बल घटक आहे त्याला मजबूत देण्याचं काम भारताच्या स्वातंत्र्यानंतर काँग्रेस आणि नंतर पुढे राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा केलेलं आहे आणि लोकांचा यावर ठाम विश्वास आहे. मला लोक मतं देतील, निवडून आणतील, हा माझा विश्वास आहे.
मतदारांना काय आव्हान असणार आहे?
मतदारांना उमेदवाराचं काय आव्हान असतं की मला मतदान करा, पण का करा हे महत्त्वाचं आहे. मी आज लोकांपुढे, मी लोकांना माहिती आहे, जेव्हा जेव्हा करोना आला मी Indian Institute of Management IIM कोझिकोडकडून निधी उपलब्ध केला. गावोगावी जवळपास 50 गावात 600 अन्नधान्याच्या किट वाटल्या. एक किट एक महिना पुरेल एवढी किट होती. सॅनिटायझर किट वाटल्या, जे तुमच्या आशा सेविका असतील, पोलीस प्रशासन असेल, अंगणवाडी सेविका असतील, यांना त्या काळात सॅनिटायझर शॉर्टेज होतं. मी फार्मसीचा प्राध्यापक असल्यामुळं माझे अनेक विद्यार्थ्यांचे मेडिकल होते, ते डिस्ट्रीब्युटर होते, त्यांच्याकडून ह्या गोष्टी उपलब्ध करून घेऊन जे लोक लोकांच्या संपर्कात येणार आहेत अशा लोकांना वाटल्या. किंवा अतिवृष्टी असेल, शेफलर इंडियासारख्या कंपनीकडून आम्ही मदत वागविली आणि जो अतिवृष्टीमुळं ग्रस्त असलेला भाग होता त्या भागामध्ये जाऊन मदत केली. तर ही मदत शेवटी दुसऱ्यांवर अवलंबून आहे. पंचायत समिती मेंबर झालो तर कदाचित शासनाच्या खूप मोठी ताकद आहे, ती माझ्या पाठीशी उभी असेल आणि मला ती लोकांपर्यंत घेऊन जाता येईल. त्याच्यामुळे माझं लोकांना आव्हान की असा उमेदवार निवडा जो तुमच्यापर्यंत शासनाच्या योजना आणील, तुमच्यापर्यंत शासनाची मदत आणील आणि तुमचे प्रश्न शासन दरबारी मांडील. असा उमेदवार निवडला तर निश्चित येणाऱ्या काळात एक चांगली काहीतरी सुरुवात या भागामध्ये झालेली दिसेल. आणि मी लोकांना आव्हान करू इच्छितो की या धर्तीवरच मतदान करा. जात पात रंग भेद किंवा पक्ष ही काहीही बघू नका आणि योग्य उमेदवार बघा आणि मतदान करा.
ओके.